नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण आनंदी राहण्याची इच्छा बाळगतो, पण अनेकदा आपण विचार करतो की आनंद म्हणजे मोठं घर, भरपूर पैसा किंवा मोठं यश. खरं म्हणजे आनंद हा बाहेरून मिळणारा नसून आपल्या दैनंदिन सवयींमध्ये दडलेला असतो. जर आपण काही सोप्या सवयी लावल्या तर आयुष्य अधिक हलकं, आनंदी आणि समाधानी वाटतं. म्हणूनच आज मी सांगणार आहे आनंदी आयुष्यासाठी 8 सोप्या सवयी. सवय क्रमांक 1, दिवसाची सुरुवात कृतज्ञतेने करा. सकाळी डोळे उघडले की आपल्या आयुष्यातील 3 चांगल्या गोष्टी आठवा. कुटुंब, आरोग्य, मित्र किंवा कोणतीही छोटीशी आनंदाची गोष्ट. ही सवय आपला दिवस सकारात्मक भावनेने सुरू करते. वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालंय की कृतज्ञतेची भावना मनातील नकारात्मक विचार कमी करून आनंदाची पातळी वाढवते. सवय क्रमांक 2, दररोज थोडं हसा. हास्य ही सर्वात सोपी आणि प्रभावी औषध आहे. हसल्याने तणाव कमी होतो, मन हलकं होतं आणि आजूबाजूचं वातावरणही आनंदी होतं. अगदी लहान कारणासाठी हसलात तरी तो आनंद तुमच्यात ऊर्जा निर्माण करतो. म्हणून दररोज थोडं हसायचं विसरू नका. सवय क्रमांक 3, नात्यांना महत्त्व द्या. आपण कितीही यशस्वी झालो तरी खरा आनंद हा आपल्या नात्यांमध्ये असतो. कुटुंबासोबत वेळ घालवा, मित्रांशी बोला, नात्यांमध्ये उबदारपणा ठेवा. संशोधनात दिसून आलंय की जे लोक आपल्या नात्यांवर जास्त लक्ष देतात ते लोक जास्त आनंदी आणि समाधानी आयुष्य जगतात. सवय क्रमांक 4, नियमित व्यायाम करा. शरीर तंदुरुस्त असेल तर मनही ताजेतवाने राहते. रोज किमान 20-30 मिनिटं चालणं, योगा करणं किंवा हलका फुलका व्यायाम करणं या सवयींनी शरीरात ऊर्जा निर्माण होते आणि मन आनंदी राहतं. व्यायामाने शरीरात स्रवणारे एंडॉर्फिन्स आपल्याला नैसर्गिक आनंद देतात. सवय क्रमांक 5, मनापासून आवडणारं काम करा. आपण ज्या गोष्टी मनापासून करतो त्या गोष्टी आनंद देतात. मग ते छंद असो, संगीत, चित्रकला, वाचन किंवा स्वयंपाक. दररोज थोडा वेळ तुमच्या आवडीसाठी ठेवा. ही सवय तुमच्या आयुष्याला संतुलन देते आणि समाधान वाढवते. सवय क्रमांक 6, तुलना करणे थांबवा. आपला आनंद बऱ्याचदा इतरांशी तुलना करताना हरवतो. त्याच्याकडे हे आहे, माझ्याकडे नाही.
तो पुढे गेला, मी मागे राहिलो, अशा विचारांनी आपण स्वतःचा आनंद नष्ट करतो. त्याऐवजी आपल्या प्रवासावर लक्ष द्या. तुम्ही काल जे होता त्यापेक्षा आज काय शिकलात, काय सुधारलं हे पहा. तुलना न करता स्वतःचं मूल्यमापन करणं ही आनंदाची खरी गुरुकिल्ली आहे. सवय क्रमांक 7, छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. आनंद नेहमी मोठ्या यशातच मिळतो असं नाही. कधीकधी एक कप गरम चहा, पावसात फिरणं, मुलांचं हसणं किंवा मित्रांशी झालेल्या गप्पा हेच खरे आनंदाचे क्षण असतात. रोजच्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि त्यांचा मनापासून आनंद घ्या. सवय क्रमांक 8, दिवसाचा शेवट शांततेने करा. रात्रीच्या झोपायच्या आधी थोडा वेळ शांत बसा. दिवसात काय चांगलं घडलं, काय शिकायला मिळालं ते आठवा. मोबाईल किंवा टीव्हीवर वेळ न घालवता मन शांत करून झोपण्याची सवय लावा. दिवसाचा शेवट शांततेने झाला तर झोपही गाढ लागते आणि मन आनंदी राहतं. मित्रांनो, या आठही सवयी जर तुम्ही हळूहळू अंगीकारल्या तर तुमचं आयुष्य नक्कीच अधिक आनंदी होईल. आनंद बाहेर कुठे शोधायचा नसतो, तो आपल्या सवयींमध्ये दडलेला असतो. लक्षात ठेवा, आनंद ही एक निवड आहे, परिस्थिती नाही. आजपासून या सवयी अंगीकारा आणि स्वतःचं जीवन आनंदाने जगा.